मित्रांनो, तर पाहूया पुढचा भाग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतर धर्माचा तौलनिक अभ्यास करून अस्पृश्य समाजाचा उत्कर्ष आणि त्याची सर्वांगीण उन्नती होईल असा भगवान बुद्धांचा बौद्ध धर्म निवडला. मानवाच्या मानवत्वाला प्रतिष्ठा देणारा आणि त्याच्या उत्कर्षाला प्रामुख्याने संधी देणारा बौद्ध धर्म निवडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतात पुन्हा बौद्ध धर्माचे अंकुरण केले. बुद्ध आणि त्यांचा धम्म हा महान ग्रंथ लिहून त्याचे पल्लवण आणि पुष्पन केले. बाबासाहेब हे बौद्ध धर्म स्वीकारणारे कळताच संपूर्ण अस्पृश्य समाजात अभिनव ऊर्जा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मूळ भारतातीलच परंतु भारतातून लोप पावलेला हा धर्म पुन्हा नव्या जोमाने, नव्या उमेदीने आणि नव्या उत्साहाने आपल्या समतारूपी धर्माची आभा चोहीकडे पसरवून संपूर्ण जंबूद्वीपाला प्रकाशमान करणार होता आणि या लखलखाटात या देशातील 7 कोटी दलित बांधव न्हावून निघणार होते. आता बौद्ध धर्म स्वीकारण्याची प्रत्यक्ष घटका येऊन ठेपली होती. श्रीलंका, जपान, चीन, मलेशिया, थायलंड, तायवान, तिबेट इत्यादी देशात बुद्धाचा धर्मरूपी वृक्ष पल्लवित आणि पुष्पित झाला. आता भारतातही या धम्मरूपी वृक्षाचे पुन्हा अंकुरण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समर्थपणे तयार झाले होते. धम्मदीक्षा सोहळा मानवी स्वातंत्र्याचा महाउत्सव. ठरल्याप्रमाणे 14 ऑक्टोबर 1956 रोजी विजयादशमीच्या शुभ दिनी सकाळी 9:30 वाजता नागपूर येथे धर्मांतराचा अभूतपूर्व सोहळा पार पाडण्याचे निश्चित झाले. विशेष करून कुशीनारा येथे वास्तव्यास असलेले बौद्ध भिक्षू महास्थवीर चंद्रमणी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या विचारप्रवर्तक सोहळ्यात अगत्याने उपस्थित राहण्याचे निमंत्रण दिले होते. त्यांच्या उपस्थितीत हा धर्मांतराचा सोहळा संपन्न होणार होता. महाबोधी सोसायटीचे देवप्रिय वली सिन्हा यांनाही विशेष निमंत्रणे दिली गेली. या धम्मदीक्षा सोहळ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची पत्नी नानकचंद रत्तू आणि इतर सहकार्यासोबत नागपुरात दाखल झाले. नागपूर महानगरपालिकेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार करण्याचे आयोजित केले होते. या धम्मदीक्षा सोहळ्याच्या आयोजनाची जबाबदारी नागपुरात कार्यरत असलेल्या भारतीय बहुजन समिती या संस्थेकडे सोपवण्यात आली होती. या संस्थेचे अध्यक्ष पंडित रेवाराम कवाळे होते, तर कार्यवाह वामनराव गोडबोले होते. या संस्थेचे पदाधिकारी प्रामुख्याने लक्ष्मण कवाळे, माणिक पंचभाई, सदानंद फुलझेले, पंजाबराव शंभरकर, प्रल्हाद किसन वाघमारे, तारकराम बांतू भांगे, HL Kosare, Bhagwant Chaure, Kanthiram Tulshiram Meshram, Tikaram Shinde, Tulshiram Wankhede, Vasant Moon, Damodar Patil, advocate KV Umre, RR Patil इत्यादीचा समावेश या संस्थेत करण्यात आला होता. लक्ष्मण कवाळे यांनी प्रथमतः सिलोनचे बौद्ध भिक्षू सागर यांच्याकडून बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. धम्मदीक्षा विधीचा सोहळा हा माता कचेरीजवळील मैदानावर निश्चित झाला होता. या सोहळ्याआधी या जागेचे भूमिपूजन लक्ष्मण झागू कवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. बाबू हरिदास आवळे हे सुद्धा आवर्जून उपस्थित होते.
दीक्षा समारंभाचा तपशील आणि कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वामनराव गोडबोले यांना पत्र पाठविले होते. बाबासाहेबांचे पत्र हाती लागताच वामनराव गोडबोले, पंडित रेवाराम कवाडे, माणिकभाई पंचभाई, प्रल्हाद किशन वाघमारे इत्यादी बौद्धजन मंडळी दिल्लीला गेले. यांच्यासोबत बैठकीत बाबासाहेबांनी धम्मदीक्षा सोहळ्याच्या जागेचा प्रश्न निकालात काढला. याच बैठकीत धम्मदीक्षेची तिथीही निश्चित करण्यात आली. नागपूरसोबतच चंद्रपूरलाही असा समारंभ घडून यावा असा आग्रह बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी धरल्यामुळे चंद्रपूरसाठी 16 ऑक्टोबर ही तिथी निश्चित करण्यात आली. बाबासाहेब नागपूरला येत आहेत हे गुपित ठेवण्यात आले. फक्त वामनराव गोडबोले यांना त्याविषयी माहिती होती. बाबासाहेबांच्या सुरक्षितेसाठी समता सैनिक दलाचे साध्या वेशभूषेतील 20-25 तरुण स्वयंसेवक बर्डी येथील कोठारी बिल्डिंगच्या मागे जिथे भारतीय बौद्धजन समितीचे कार्यालय होते तेथे ठेवण्यात आले. तसेच ज्या श्याम हॉटेलमध्ये बाबासाहेब राहणार होते ते सर्व मोक्याच्या ठिकाणी हे स्वयंसेवक संरक्षण म्हणून ठेवण्यात आले. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी वामनराव गोडबोले, सदानंद फुलझेले, आकांत माटे, देवानंद आणि इतर सहकाऱ्यांसोबत विमानतळावर बाबासाहेबांच्या स्वागतासाठी पुष्पहार घेऊन पोहोचले. बाबासाहेबांचे सकाळी 10:30 वाजता नागपूरला आगमन झाले. विमानतळावर त्यांचे स्वागत झाल्यानंतर ते बर्डी येथील श्याम हॉटेलकडे कारने यायला लागले. दुर्गादेवीचे प्रदर्शन असल्यामुळे खूप गर्दी झाली होती. अशा गर्दीतून त्यांना श्याम हॉटेलमध्ये काळजीपूर्वक आणण्यात आले. तिथे बाबासाहेबांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या अभूतपूर्व दीक्षा समारंभाचे नियोजन अत्यंत काटेकोरपणे आणि सुव्यवस्थित करण्यात आले होते. दीक्षा घेणाऱ्या 21 वर्षीय तरुणांना तसेच इतरांना 1 रुपया शुल्क घेऊन नाव नोंदवणे सुरू होते. नागपूरच्या इतर वेगवेगळ्या भागात रीतसर नावे नोंदविण्याची व्यवस्था करण्यात आली होती. दीक्षा घेणाऱ्या दलित बांधवांचा लोंढा दीक्षास्थळाच्या दिशेने येऊ लागला होता. मध्य प्रांत, वऱ्हाड, मराठा, विदर्भ, कोकण आणि इतर राज्यातून दलित बांधव मोठ्या उत्साहाने आणि अभिनव ऊर्जा आपल्या हृदयात साठवून दीक्षास्थळाकडे येत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 12 ऑक्टोबर 1956ला आपल्या सर्व दलित बांधवांना विनम्र निवेदन केले होते की बौद्ध धर्माची दीक्षा घेणाऱ्या सर्व स्त्री पुरुषांनी पांढरी शुभ्र वस्त्र प्रावरणे परिधान केली पाहिजेत. त्यामुळे शहरातील बाजारपेठेत दलित बांधवांची शुभ्र वस्त्रे खरेदी करण्यासाठी अलोट गर्दी उसळली. दुकानदारांची एवढी विक्री झाली की संपूर्ण बाजारपेठेतील कापडही कमी कमी पडले. दलित बांधवांनी वाटेल त्या किमतीत पांढरी शुभ्र धोत्रे, साड्या, शर्ट, पॅन्ट विकत घेतले. बाजारपेठेतील पांढरी वस्त्रे संपल्यामुळे बाबासाहेबांनी पांढरी वस्त्र नसल्यामुळे कोणत्याही वस्त्रप्रावरणात यावे अशी घोषणा केली. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया. पाहूया पुढचा भाग नंतर.